नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. miraj तालुक्यातील चौघा अट्टल चोरट्यांची टोळी पोलिसांनी जेरबंद केली आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सापळा रचून या चोरट्यांना गजाआड केलंय. पोलिसांनी या चोरट्यांकडून सुमारे 7 लाख रुपये किमतीच्या 8 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणी miraj शहर आणि MIDC Kupwad police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जहाँ जहाँ तेरे पाँव पड़े वो धरती अंबर हो जाए, जाने ये कैसी माया माया है तेरी. तू निर्बल छाबल है स्वामी रखवाला हम सबका, उसको क्या डर है जिस पे छाया है तेरी. हर घर में है खुशहाली, झूमे है डाली डाली.
खानापूर मतदारसंघाचे किंग मेकर आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक माजी नगरसेवक माननीय अमोल दादा बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक ॲलिस्टर इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड इस्लामपूर, प्रोप्रायटर माननीय अमोल पाटील, प्रोप्रायटर माननीय आदित्य पाटील आणि परिवार. सांगली, कोल्हापूरसह कर्नाटक राज्यात मोटारसायकली चोरून धुमाकूळ घालणाऱ्या miraj तालुक्यातील 4 सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की miraj शहरातील ढोरगल्ली परिसरात एक तरुण चोरीची मोटारसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा लावण्यात आला. काही वेळानंतर पोलिसांनी एका बिगर नंबर प्लेटची मोटारसायकल घेऊन निघालेल्या संशयित तरुणाला थांबवून त्याची चौकशी केली असता तो गोंधळून गेला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी अधिकची चौकशी केली असता संबंधित तरुणाने आपले नाव सूरज मनोज ओमासे, राहणार बोलवाड, तालुका miraj असे सांगितले. तसेच सदरची मोटारसायकल त्याचा मित्र ओंकार महेश तांदळे, वय 21 वर्षे, राहणार बेडग, तालुका miraj यांनी चोरली असून ती विक्री करण्यासाठी आपल्याकडे दिल्याची माहिती सूरज ओमासे यांनी दिली. पोलिसांनी सदर माहितीनुसार बोलवाड येथे लपवून ठेवलेल्या चोरीतील 8 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. तसेच पोलिसांना योगेश विजय मिरजे, राहणार आरग, तालुका miraj हा तासगाव ते तानंग फाटा रोडवर विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यास चौकशी करून ताब्यात घेतली असता योगेश मिरजे याने आपला मित्र वैभव प्रकाश रोमन यांनी चोरीतील मोटारसायकली आरग रेल्वे स्टेशनजवळ लपवून ठेवल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी वैभव रोमन याच्या घराजवळून 4 मोटारसायकली जप्त केल्या आहेत.
पोलिसांनी सुमारे 7,20,000 रुपये किमतीच्या एकूण 12 मोटारसायकली जप्त केल्या असून या प्रकरणी मिरज तालुक्यातील सूरज मनोज ओमासे वय 19 वर्षे राहणार बोलवाड, ओंकार महेश तांदळे वय 21 वर्षे राहणार बेडग, योगेश विजय मिरजे वय 23 वर्षे राहणार आरग आणि वैभव प्रकाश रोमन वय 29 वर्षे राहणार आरग या तरुणांवर मिरज शहर आणि MIDC Kupwad police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.